यांचा पूरस्थिती पाहण्यासाठी गाव दौरा चालू आहे. आज ते आमच्या शिरसाव गावामध्ये येणार आहेत. तुम्ही पाहू शकता, या प्राथमिक शाळेमध्ये पूर्णपणे पाणी शिरलेलं होतं. खूप मोठा नदीला पूर आलेला होता. हे शाळेच्या ग्राउंडवरती सर्व ठिकाणी पूर्ण पाणी, शाळेमध्ये आतमध्ये वर्गामध्ये खोल्यामध्ये पूर्णपणे पाणी शिरलेलं होतं. ते पाहण्यासाठी छत्रपती संभाजीराजे आज शिरसाव या नगरीमध्ये येणार आहे. थोड्याच वेळामध्ये त्यांचं आगमन होणार आहे. इथं पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने पूर्ण वर्ग खोल्यामध्ये पाणी शिरलेलं आहे. मुलांचे बेंच वगैरे सर्व हे झालेले आहेत, भिजून गेलेले आहेत. चावी आणली काय? हम्म? संभाजीराजे यायला लागलेत. बघू शकता कशा पद्धतीने सगळीकडे पाणी साचलेलं होतं. इथं पूर्ण वर्ग खोल्यामध्ये सुद्धा पाणी आलेलं आहे. दप्तर वगैरे सर्व भिजून गेलेले आहेत त्यांचे. सगळीकडे पूरस्थिती निर्माण झालेली होती. गावामध्ये पण पाणी शिरलेले होतं. वर्ग खोल्या सर्व भिजलेले होते. ह्या वर्ग खोल्यामध्ये जवळपास 3 ते 3.5, 4 फूटपर्यंत पाणी आलेलं होतं. तसेच शाळेतील इमारत पूर्णपणे जीर्ण झालेली आहे. हे जीर्ण झालेली इमारत पाहण्यासाठी छत्रपती संभाजीराजे थोड्याच वेळामध्ये शिरसाव नगरीमध्ये येत आहेत. पाहू शकता, हा सध्याला पाणी शिरल्यामुळे शाळा बंद ठेवलेली आहे. इमारत पण पूर्णपणे जीर्ण झालेली आहे. पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने इमारत जीर्ण झालेली आहे. हा लहान मुलांची शाळा आहे, प्राथमिक शाळा, पहिली ते चौथीपर्यंत. सध्याला इमारतीची अशी कंडिशन असल्यामुळं इथले विद्यार्थी दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित केलेले आहेत. थोड्याच वेळामध्ये त्यांचं आगमन होत आहे इथं. छत्रपती संभाजीराजे यांचा पूरग्रस्त ठिकाणी पाहणी दौरा आज आमच्या गावामध्ये येणार आहे. सर्व कार्यकर्ते जमलेले आहेत इथं.
बोला की सर.
आता जस्ट मी आता जस्ट कॉल केला उम्याचा फोन आला त्याला. अरे खरं सांग. हॅलो हॅलो, मग तू खोटं कशाला बोलला आधी? नाही म्हणला तू आधी. कधी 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 नेलंय, कधी नेलंय? आज नेलंय का काल नेलंय का रात्री नेलंय?
हां
असं व्हायला लागलं. थोडं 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 तुम्ही कसं काय त्यांना दिलं? मी ऑब्जेक्शन घेतलं ना, मी ऑब्जेक्शन घेतलं पाटला साहेबांना, माझं ऑब्जेक्शन घेतलं आणि असं काय बोलतो त्याला पाण्याचा संबंधच नाही असं होतं.
हां, लाईव्ह आहे, बरोबर आहे. नाही मग असं होऊ शकतं ना, काय ठिकाणी एका घरात दोन असतात, एक नेलेलं असतं एकाला माहीत नसते.
ही तू लाईव्ह करतोय आणि तुम्ही काहीतरी असं हळू बोलताय.
नाही चालू लाईव्ह आहे.
मी ती सांगायला आलोय तुम्हाला. गेलं का?
नाही तेवढं आहे, आवाज येत नाही आवाज. किती वेळ लागणार आहेत?
जास्त देवाला गेलं
हो निलेश सर, बघा बरं एकदा विचारून कुठपर्यंत आले बघा.
तिथं जवळ फाट्यावर.
थांबलेत का तिथं? पाठीमागच्या गावामध्ये थोडा वेळ थांबलेले आहेत संभाजीराजे, थोड्याच वेळामध्ये आपल्या इथं पण पोहोचतील. हे आमचे पत्रकार नानासाहेब गोडगे.
कोण आहे कॉल?
कुठं पण लाईव्ह आहे आपलं, लाईव्ह आहे.
हा, लाईव्ह आहे.
ए नाना, आहे त्या दिवशी बिस्कीच्या पुढं भह्या म्हणजे वाटीस होती का?
हा हा.
होती का वाटीस होती का?
बघा पाहू शकता तुम्ही, सर्व ठिकाणी पाणीच गेलेलं होतं. दवाखान्यामध्ये, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सुद्धा पण पाणी शिरलेलं होतं. हे पाण्यामुळे परत शाळेची संरक्षण भिंत पडझड झालेली आहे. बोला की नानासाहेब.
त्या क्रीडाईवाल्याचा फोन आला.
कोण?
क्रीडाई असोसिएशन मुंबई.
हां
त्यांच्याकडे 50 लाख CSR fund पडू नये म्हणले, तर गरजूपर्यंत पोहोचला पाहिजे.
हां,
मी सुचवले ते 20 लोक म्हणजे खरंच बाधित आहे ते.
कायसाठी?
शेड शेड बीड बार आली तर मदत चांगली झाली.
पूरग्रस्त चांगलं आहे की.
आणि अतिक्रमणाची द्यायची नाही ना?
सकाळ मी आपल्या गावातले घेतले नाही, ते बाहेरचे घेतले ते मी बघितले स्वतः, ते स्वतः बघितले.
हा हा ना हा जमतंय. नाही नाही हा जमतंय, मग जमतंय, मग जमतंय.
चालतंय, बघूया.
ते सव्वा बिघे फिदी, सव्वा बिघे फिदी अतिक्रमण ह्यातली त्यातली दिली ते मग राडा होतो. कधी येणार?
मित्रांनो, थोड्या वेळाने लाईव्ह करूया आपण. थोड्या वेळानंतर संभाजीराजे येतील, त्यावेळेस मी पुन्हा एकदा लाईव्ह करतो.